काय Instagramवरती रील बघण्यामध्ये दोन ते तीन तास वाया घालवतात? तर तुमचं उत्तर हो असेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. मित्रांनो मित्रांनो विचार करा, जर की तुम्ही Instagramवरती रील बघून दिवसाचे दोन ते तीन तास वाया घालवता, तर तेच वेळेमध्ये आपण जर कधी Instagramसाठी छोटे छोटे पंधरा दहा ते पंधरा सेकंदाच्या रील बनवून टाक Instagramवरती अपलोड करून पैसे कमवले तर काय वाईट आहे? मित्रांनो होय, आजचा विषय तोच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओच्या लास्टला असे काही सेटिंग सांगणार आहे जे की तुमच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती तुम्हाला पैसे कमवायचे दरवाजे इथं मोकळे होणार आहे. व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये सांगा तुमचं इंस्टाग्राम अकाउंट कोणत्या विषयावरती. चला तर मग सुरू करूया. आता बघूया की इंस्टाग्राम तुम्हाला पैसे देतं तरी कसं. मित्रांनो, जे तुमचं अकाउंट आहे ते जे अकाउंट साधं अकाउंट आहे तर तुम्हाला प्रोफेशनल अकाउंटमध्ये इथं कन्व्हर्ट करायचं आहे. प्रोफेशनल अकाउंटमध्ये कन्व्हर्ट केल्यानंतर तुम्हाला इंस्टाग्राम क्रेडिट इन्सेंटिव्ह प्रोग्राम इथे चालू होतो. रिअल बोनस पण इथे चालू होतो जर तुमचे व्हिडिओ चांगल्यापैकी व्हायरल होत असतील तर. परत तुम्ही ॲफिलिएटिक मार्केटिंग इथे करू शकतात. फ्लिपकार्ट, अमेझॉन, जे काय मेशो वगैरे याच्यावर तुम्ही प्रोडक्ट इथे लिंक इथं सेल करून सना तुम्ही हे इथं तुम्ही पैसे कमवू शकता. जो की की नाहीतर कोणतं तुमचे तरी ॲप वगैरे त्याचे इथे लिंक करू सेल करून सना तुम्हाला इन्सेंटिव्ह आहे ते भेटू शकतं. परत तुम्ही तुमच्या ब्रँड कोलॅबरेशन करू शकता. तुमचे व्हिडिओ कधी चांगल्यापैकी व्हायरल होत असतील तर चांगले चांगले ब्रँड पण तुम्हाला व्हिडिओसाठी अप्रोच करू शकतात, जे की तुमच्या एका दहा ते पंधरा सेकंदाच्या व्हिडिओसाठी पाचशे रुपयापासून ते पाच हजार रुपयापर्यंत तुम्हाला इथे मिळू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही इथं एक दहा ते पंधरा सेकंदाच्या व्हिडिओवरती तुम्ही इथं चांगल्यापैकी पैसे कमवू शकता. आता इंस्टाग्राम जे प्रोफाईल आहे, जे अकाउंट आहे ते फक्त व्हिडिओ लाईक, शेअर या व्हिडिओ शेअर, फोटोज वगैरे शेअर करायचा प्लॅटफॉर्म नाही, तर ते पैसे कमवायचं पण प्लॅटफॉर्म आहे. तर मित्रांनो, आता आपण बघूया की Instagramचं जे अकाउंट आहे ते प्रोफेशनल मोडमध्ये कसं कन्व्हर्ट करतात. तर चला आपण स्क्रीन शेअर करतो मी.
चला तर मग आपण बघूया की आपलं प्रोफेशनल अकाउंट कसं कन्व्हर्ट केलं जातं. तर तुम्हाला तुमची जे काही इंस्टाग्राम ॲप असेल ती इथं ओपन करून घ्यायची आहे. इंस्टाग्राम ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं तुमचं जे काही प्रो प्रोफाईल पिक्चर दिसत असेल ते प्रोफाईल पिक्चरला तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. प्रोफाईल पिक्चर क्लिक केल्यानंतर तू जे काही वरती टॉपला तीन लाईन दिसत असते त्या तीन लाईनला इथे क्लिक करायचं आहे. तीन लाईनला क्लिक केल्यानंतर ॲक्टिव्हिटी जे काही ओपन होणार आहे ते तुम्हाला सगळ्यात खाली जायचं आहे. खाली स्को स्क्रोल करत जायचं आहे, स्क्रोल करत जायचं आहे आणि तुम्हाला इथं अकाउंट टाईप अँड टूल्स असं ऑप्शन दिसणार आहे, त्याला क्लिक करायचं आहे. Account type and tool open झाल्यानंतर तुम्हाला अकाउंट टाईप इथं तुम्हाला दोन दिसणार option, switch to professional account. जे आता तुमचं अकाउंट आहे तेच तुम्हाला अकाउंट प्रोफेशनल अकाउंटमध्ये स्विच करायचं आहे का, आणि खालचं ॲड न्यू प्रोफेशनल अकाउंट असे दोन ऑप्शन दिसणार. जर की तुम्हाला आहे तेच अकाउंट प्रोफेशनल अकाउंटमध्ये स्विच करायचं असेल तर तुम्ही ते क्लिक करा. तुम्हाला नवीन अकाउंट प्रोफेशनल मोडमध्ये कधी स्विच करायचं असेल तर तुम्ही खालचा दाबा. मला आहे तेच करायचं आहे म्हणून मी तेच त्याच्यावरती क्लिक करणार. जे काही तुमचे टूल्स भेटणार आहे, जे तुम्ही स्विच केल्यानंतर तुम्हाला जे टूल आहे ते इथं तुम्हाला दिसणार, ते वाचायचे असेल वाचू शकतात, नाहीतर नेक्स्ट करले. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला तुमची कॅटेगरी इथं सिलेक्ट करायची की तुम्ही कोणत्या टाईपमध्ये आहात. तर मी इथं रिअल क्रिएटर आहे, तर मी रिअल क्रिएटर करतो. स्विच टू प्रोफेशनल अकाउंटला क्लिक करून आपण अकाउंटला स्विच करूया. तर तुम्हाला what type you professional are you, तुम्ही कोणत्या प्रोफेशनलमध्ये, तुम्ही क्रिएटर आहे, बिझनेस आहे, तुम्ही जे काही असाल, तर आपण क्रिएटर आहे तर आपण क्रिएटरच राहू द्या. इथं नेक्स्ट करूया. नेक्स्ट केल्यानंतर इथं तुम्हाला जे काही मेल I D वगैरे प्रोपे प्रमोशनसाठी जे काही मेल वगैरे ते रिक्वायरमेंट मागणार ते ठीक आहे, त्याला नेक्स्ट करूया. Simplify how to access your account by adding your Instagram and Facebook account to the same account center. Your account can be easily log into easy other. तो इथं तुम्हाला ते ठेवायचं असेल ठेवा, तुमचं मोबाईल जे अकाउंट आहे ते फेसबुकशी कनेक्ट वगैरे असं काहीतरी सांगते. इथं मला नाही करायचं, मी not नाव करतो. Not नाव केल्यानंतर
not नाव केल्यानंतर तुम्हाला ह्या ज्या काही आठ स्टेप दिसत आहे, ह्या पूर्ण एक एक स्टेप तुम्हाला इथे कंप्लीट करून घ्यायची आहे. चला तर तेच कंप्लीट करूया.
अशा आता जे माझे पाच इथे स्टूल मी कंप्लीट केलेले आहे. सहाव्या स्टूलला पण आपण गोल ह्या आठही स्टेप तुम्हाला कंप्लीट करून घ्यायचे आहे. अशी स्टेप कंप्लीट करून झाल्यानंतर तुम्ही इथं तुमच्या प्रोफाईलवरती आल्यानंतर तुम्ही इथं बघू शकतात की तुम्हाला प्रोफेशनल डॅशबोर्ड इथं तुम्हाला दिसणार आहे. तुम्ही जर कधी प्रोफेशनल डॅशबोर्डला क्लिक केलं तर तुम्हाला इथं तुमचं सगळे काही दिसणार आहे की तुमचे व्ह्यूज किती आले आहे, फ्लोअर किती बनले, कंटेंट शेअर किती झालेलं आहे, या सगळ्या गोष्टी दिसणार आहे. आणि तुम्हाला खाली जे मंथली रॅप आहे, बेस्ट प्रॅक्टिस आहे, काय असेल ते सगळं तुम्हाला partnership ad, ad tool, brand contact, trending audio, हे तुम्हाला सगळ्या गोष्टी इथं येणार आहे. आता याच्यामध्ये मला अजून एक आलेलं नाही की मोनिटायझेशन टूल पण येतं, ते मोनिटायझेशन टूल पण इथं येणार. जे माझ्या दोन स्टेप कंप्लीट करायच्या बाकी त्या कंप्लीट झाल्या की इथं मोनिटायझेशन टूल पण येणार. तर तुम्ही याच्यामधनं तुम्हाला आता पैसे मिळायचं साधन हे तुम्हाला इथं सुरू झालेलं आहे. ब्रँड ब्रँ ब्रँडेड कॉन्टॅक्टमध्ये partner your brand partner with brand and creator your next post. तर तुम्ही इथं ह्या याच्यावरती तुम्ही कोणता अबि ॲबिलिटी नाही आहे, पण ते जहा माझं अप्रूव्हल भेटणार तेव्हा मला इथं ब्रँडचे कॉन्टॅक्ट वगैरे इथं भेटायला सुरुवात होतील, ह्या गोष्टी इथं सुरुवात होतात. तुम्ही अशा पद्धतीनं एक साधं अकाउंट प्रोफेशनल अकाउंटमध्ये कन्व्हर्ट करून सना एक चांगली अमाऊंट इथं कमवू शकतात. तर चला तर मग तुम्ही बी तुमचं अकाउंट प्रोफेशनल मोडमध्ये कन्व्हर्ट करा आणि <coughs> आजच पैसे कमवायला सुरुवात करा <coughs> आणि मला कमेंटमध्ये सांगा.